जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम इथं दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान सीमेवर सध्या तणावाचं वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर कौशल्य विभाग आणि अनिरुद्ध द्वाज अकॅडमी ऑफ डिझास्टर मॅनेजमेंट यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यातील हजारो विद्यार्थ्यांना आपत्ती व्यवस्थापनाचे धडे देण्यात येत आहेत. कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या हस्ते ठाणे येथील राजमाता जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत आज या शिबिराचं उद्घाटन करण्यात आले. राज्यातील सर्व औद्योगिक प्रशिक्षण केंद्रात ऑनलाईनद्वारे आपत्ती व्यवस्थापनाच्या कार्यशाळा होणार आहेत. या कार्यक्रमात कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा म्हणाले की आपत्ती व्यवस्थापन ही काळाची गरज आहे. आपत्ती मानवनिर्मित असो किंवा नैसर्गिक निर्मित, यांचं व्यवस्थापन आणि बचाव कसा करावा याचं प्रशिक्षण प्रत्येक नागरिकांनी घेतलं पाहिजे. मानवानं प्रगती केली असली तरी आपत्तीचे स्वरूपही त्यानुसार बदलले असून बचावाचं प्रशिक्षण नव्या पिढीला देण्याचा आमचा उद्देश असल्याचं लोढा म्हणाले. त्याचबरोबर या कार्यक्रमात मंत्री मंगलप्रभा लोढा यांनी आयटीआयमध्ये सहा नव्या अभ्यासक्रमांची यावेळी घोषणा केली. यात कृत्रिम बुद्धिमत्ता, ईव्ही इलेक्ट्रिकल वाहन व्यवस्थापन, इंडस्ट्रीयल रोबोटिक्स आणि 3D printing, drone तंत्रज्ञान, सोलर टेक्निशियनच्या अभ्यासक्रमांचा यात समावेश असून येत्या शैक्षणिक वर्षापासून याची सुरुवात होणार आहे. राजमाता जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतल्या शिबिराच्या सुरुवातीला डॉक्टर लीना गडकरी यांनी आपत्ती व्यवस्थापन संकल्पना नेमकी काय हे विद्यार्थ्यांना सांगितले. या 2 दिवसीय शिबिरात बचाव आणि मदत कार्य याचं प्रशिक्षणही देण्यात येणार आहे. मानवनिर्मित आपत्ती यात युद्धाचा समावेश असून त्या काळात घ्यायची काळजी, उपचार आणि बचाव यावरही विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली. तसेच मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या उपस्थितीत बचावाची प्रात्यक्षिकं विद्यार्थिनींनी सादर केली. राजमाता जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या प्राचार्य NS Mane यावेळी उपस्थितांचे जाहीर आभार व्यक्त केले.